नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीला आता फार कमी वेळ बाकी राहिलाय आणि अशा वेळेत देशात आणि महाराष्ट्रात राजकीय वारे मोठ्या प्रमाणात वाहू लागलेत. त्याच्यामुळेच कोणता पक्ष कोणाला तिकीट देणार, कुणाचं तिकीट जाणार या चर्चांना आता उधाण येत आहे. काही राज्यांमध्ये आम आदमी पक्ष असेल, समाजवादी पक्ष असेल, या पक्षानं आपापले उमेदवारही जाहीर केलेत. त्यामुळे प्रत्येक पक्ष लोकसभेच्या तोंडावर आपले उमेदवार निश्चित करतो आहे. नुकताच पंतप्रधान narendra modi हे यवतमाळ दौऱ्यावर येऊन गेले. त्यांनी अनेक विकास कामांचं उद्घाटनही केलं. त्यामुळे मोदींच्या दौऱ्याची राज्यात मोठी चर्चा झाली. मात्र या चर्चेसोबत आणखी एक चर्चा झाली, ती म्हणजे यवतमाळच्या विद्यमान खासदार bhavana gawali यांचं तिकीट कापलं जाणार का याची. कारण मोदींच्या कार्यक्रमासाठी शहरामध्ये लावलेल्या बॅनरवर bhavana gawali यांचे फोटो गायब होते. यावरूनच bhavana gawali यांचे तिकीट कापलं जाणार का, भाजपा इथून तिकीट देणार का अशी शंका आता व्यक्त केली जाते. तब्बल पाच टर्म गवळी या यवतमाळच्या खासदार आहेत आणि विदर्भ शिवसेनेच्या त्या मोठ्या नेत्या सुद्धा आहेत. सहाव्यांदा देखील आपण लोकसभा लढवणार असून त्यासाठी आपली तयारी सुरू आहे असं त्या नुकतंच म्हणाल्या. बॅनरवर फोटो नसणं या छोट्या गोष्टीला आपण मानत नसून मोदींनी इथं येऊन विकास कामं केली यात समाधान आहे असं त्या म्हणाल्या. bhavana gawali यांनी शिवसेनेतल्या फुटीनंतर ठाकरे यांची साथ सोडत eknath shinde गटात प्रवेश केला. त्यामुळे निश्चितच या फुटीचा त्यांना फटका बसणार आहे. सोबतच ईडीकडून त्यांची चौकशी झाल्यामुळे त्याच्या प्रतिमेवर अर्थात त्यांच्या प्रतिमेवर त्याचा निश्चितच नकारात्मक परिणाम झाला. अशा वेळी यवतमाळमधून shivsena शिंदे गट त्यांना तिकीट देणार नसल्याचंही बोललं जाते. bhavana gawali यांचं तिकीट कापून यवतमाळचे पालकमंत्री sanjay rathod यांना तिकीट दिलं जाऊ शकतं असं मत राजकीय तज्ज्ञ व्यक्त करतायत. जर आपण वाशिम यवतमाळ या लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर यात वाशिम आणि कारंजा तर यवतमाळमधल्या यवतमाळ आणि राळेगाव, पुसद आणि डिग्रस हे चार विधानसभा मतदारसंघ येतात. राज्याचे माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक हे या मतदारसंघातून खासदार राहिलेले आहेत. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात हा भाग बुलढाण्याच्या खामगाव लोकसभा मतदारसंघात येत होता. मात्र दोन हजार आठ पर्यंत हा मतदारसंघ वाशिम मतदारसंघ म्हणून ओळखला गेला. दोन हजार आठ नंतर मात्र वाशिम यवतमाळसह हा मतदारसंघ अस्तित्वात आला. एकोणीसशे शहाण्णव साली पहिल्यांदा भाजप shivsena या युतीनं पुंडलिकराव गवळी यांच्या रूपाने या मतदारसंघातून आपला खासदार निवडून आणला. पुढं त्यांची मुलगी म्हणून bhavana gawali याही खासदार झाल्या. आता तब्बल पाच टर्म या bhavana gawali या खासदार म्हणून निवडून येत आहेत. आता मात्र राज्यातलं राजकारण आणि पूर्ण समीकरण बदललेलं आहे. शिवसेनेतल्या फुटीमुळे bhavana gawali eknath shinde गटात गेल्या, म्हणूनच shivsena ठाकरे गटानं इथून तगडा उमेदवार द्यायचं ठरवलं आहे. त्यातूनच ठाकरे गटानं आपला मोर्चा बांधणी देखील सुरू केलेली आहे. भावना गवळींना पराभव दाखवायचाच असं ठाकरेंच्या सेनेनं ठरवलं आहे. त्यामुळे स्वाभाविकच भावना गवळींचा पराभव होईल असा उमेदवार इथून देणं ठाकरे गटाला गरजेचं वाटतंय. आता वाशिम यवतमाळचं जातीय समीकरण जर आपण पाहिलं तर बंजारा समाजामधीलच कोणीतरी उमेदवार असावा असं ठाकरेंच्या सेनेला वाटतंय.
त्यामुळे इथून दोन नावं ठाकरे गटाकडून चर्चेला येत आहेत. त्यातलं एक म्हणजे बंजारा समाजाचे महंत sunil maharaj आणि दुसरं म्हणजे माजी आमदार sanjay deshmukh यांचं. खरं म्हणजे देशमुखांनी मोर्चे बांधणीला देखील सुरुवात केलेली आहे, कारण त्यांच्यासमोर आहे bhavana gawali यांच्यासारखा तगडा उमेदवार. महंत sunil maharaj यांचा पाठिंबा मिळवण्यात जर देशमुख यशस्वी झाले तर ते bhavana gawali यांचा करेक्ट कार्यक्रम करू शकतात असं बोललं जातंय. दरम्यान या मतदारसंघामध्ये भाजपाचे चार, राष्ट्रवादीचा एक आणि शिंदे गटाचा एक असे सहा आमदार आहेत. म्हणूनच देशमुखांसाठी इथं मोठं आव्हानही आहे. मात्र bhavana gawali यांच्या विरोधात भाजपच्या आमदारांच्या असलेल्या तक्रारी आणि विरोध पाहता याचा फायदा sanjay deshmukh यांना होऊ शकतो असंही बोललं जातंय. जर ठाकरेंनी देशमुखांना ताकद दिली तरच देशमुख हे bhavana gawali यांचा पराभव करू शकतात असं बोललं जातंय. दरम्यान महायुती म्हणून या मतदारसंघाची राष्ट्रवादी ajit pawar गटाकडूनही मागणी केली जाते. राष्ट्रवादीचे आमदार indranil naik यांच्या पत्नी आणि मनोहर नाईक यांची सून mohini राय नाईक याही या मतदारसंघातून इच्छुक आहेत. जर वाटाघाटीमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादी ajit pawar गटाकडे गेला तर त्यांच्यामुळे यवतमाळ वाशिमचं राजकारण हे पुन्हा पारंपरिक वळणावर जाऊन गवळी विरुद्ध नाईक असा संघर्ष पाहायला मिळू शकतो. mohini naik या राष्ट्रवादीचे आमदार indranil naik यांच्या पत्नी आहेत. खरं म्हणजे दोन हजार एकोणीस पासूनच त्या पुसद विधानसभेच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यामुळे लोकसभेच्या दृष्टिकोनातून त्यांनी तयारी केल्याचं म्हटलं जातं. yavatmal washim मधून बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणावर येतो, त्यामुळे या मतदारसंघाचं राजकारण हे जातीवर आधारलेलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. indranil naik राष्ट्रवादीचे एकमेव आमदार आहेत आणि नाईक कुटुंबाला यवतमाळकरांनी कायमच आपुलकी आणि प्रेमही दाखवलेलं आहे. त्यामुळे आता yavatmal washim loksabha मतदारसंघात इच्छुक असणाऱ्या महायुतीच्या पक्षांपैकी eknath shinde गट असो, राष्ट्रवादीचा ajit pawar गट असो किंवा भारतीय जनता पक्ष असो, यापैकी कुणाला ही जागा सोडण्यात येते, कोण इथून उमेदवार देतं आणि कोण निवडून येतं हे आपल्याला काही दिवसातच कळेल. मात्र मोदींच्या या दौऱ्यामुळं यवतमाळचं राजकारण चांगलंच तापलंय आणि bhavana gawali यांचं तिकीट कापलं जाणार का अशी चर्चा होते. आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.